नाही ते पकडून दाखवत आहेत ज्ञानेश्वर या सगळ्या ह्याच्यात. एवढी सगळी मोठी परंपरा रामदासांच्या सारखा एक माणूस त्याच्यात आहे आणि यांनी भारत पाहिलेला आहे, ज्याचे शब्द खणखणीत आहेत. निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योग. परोपकाराचिया राशी उदंड घडती जयासी, तयाचे गुणमहत्वासी तुलना कैसी. यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा. आचारशील विचारशील दानशील धर्मशील सर्वज्ञपणे सुशील सकळा ठाई. आणि मग मग ते या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. तुमच्यामुळे राहिलं हे सगळं. किती वेळा आठवण करून द्यावी कुणाकुणाला रामदासांनी? ती मुलं काही दिवस प्रार्थना म्हणतात बघा, त्याच्यात आहे. संभाजी राजांच्या हातने बाळाजी आवजी वगैरे सगळे लोक मारले गेले ना, काय झालं असेल त्यावेळेला, पण बरेच लोक, वीस बावीस लोक गेले त्याच्यात. त्यावेळेला रामदास स्वामींनी एक परत पत्र पाठवलं. ते पत्र बघा काय, त्याच्यात एक शब्द आहे म्हणून मला सांगायचं आहे. आज तो आज आपलं राज्याचा आज किती वर्ष झाले, साठ सालापासून ती चाळीसांना पन्नास आणि तीन त्रेपन्न वर्ष झाली आज आपल्या. पण ते संभाजीराजांनी लिहित आहेत बघा काय सुंदर शब्द आहेत. काही उग्रस्थिती सोडावी, काही सौम्यता धरावी, चिंतापरी लागावी अंतर्यामी, बहुत लोक मेळवावे, एक विचारे करावे, कष्ट करून घसरावे म्लेच्छांवरी. बघा काय, कष्ट करून घसरावे म्लेच्छावरी, आहे तितके जतन करावे, पुढे आणिक मेळवावे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे, असं लिहिलेलं आहे. लोकी हिंमत धरावी, शर्थीची तलवार करावी, चढती वाढती पदवी पावाल तेणे. आणि मग शिवाजी महाराजांच्याबद्दल सांगतायत, सकल सुखाचा त्याग करुनी साधिजे तो योग, राज्य साधनेची लगबग कैसी कैसी केली. ओ, एका शब्दात त्यांनी शिवाजी महाराजांचं पन्नास वर्षाचे श्रम आणले. राज्य साधनेची लगबग कैसी केली त्यांनी. मग शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचा आठवावा प्रताप, शिवरायाचा आठवावा साक्षेप भूमंडळ, शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायाचे कैसे चालणे, शिवरायाची सलगी देणे कैसी असे, शिवरायासी आठवावे जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी राहावे कीर्तिरूपे, पुढचे भयानक शब्द आहेत, बंदुकीच्या गोळीसारखे येणार आहेत. याहुनी करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष, या परते आता विशेष काय लिहावे. असं पौरुष म्हणजे काय ते सांगतायत सगळ्या. पौरुष कशात आहे ते सांगतायत. वडिलांचं सगळं आठवा, लगबग कशी केली त्यांनी हे राज्य साधनेच्यासाठी ती आठवून बघा सगळ्या ह्याच्यात. मी आज एक दोन चार गोष्टी सांगतोय. संभाजीराजे.